नमस्कार, मी निलेश शिंदे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही बदलापूर नगरपालिका या नवीन इमारतीच्या इकडे बदलापूर या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्हाला प्राप्त पत्रानुसार आज माननीय उपविभागीय अधिकारी ठाणे जिल्ह्याहून आलेले आहेत. बदलापूरमध्ये 2025चे जे निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज ज्या प्रभाग रचनेच्या अनुषंगाने हरकती घेण्यात आल्या होत्या त्याची सुनावणी आज होती. तर सर्वप्रथम या ठिकाणी सुनावणीच्या अनुषंगाने आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब आहेत यांना आम्ही एक नवीन निवेदनपत्र दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे निवेदनपत्र आम्ही त्यांना दिलेलं आजच्या तारखेचं आहे आणि त्यांच्याकडनं रिसीव्हसुद्धा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. तर या पत्रामध्ये, या निवेदनामध्ये आम्ही महत्त्वपूर्ण अशा बाबी मांडलेल्या आहेत की आताची निवडणुका ज्या आहेत 2025च्या, या 2011च्या जनगणनेनुसार ते 14 वर्षापूर्वीचे आहे आणि हे गैरसंवैधानिक आहे. कारण आता बदलापूरची अंदाजे लोकसंख्या साधारण 3.5 लाख 4 लाखाच्या वरती आहे आणि जुनी जी जनगणना आहे 2011ची, त्या जनगणनेची आकडेवारी जी आहे त्यामध्ये एकूण लोकसंख्या जी आहे ती 1,74,226 एवढी दाखवलेली आहे. अनुसूचित जातीची जी लोकसंख्या आहे ती केवळ 25,493 96, 25,496 एवढी दाखवलेली आहे आणि अनुसूचित जमाती अर्थातच आदिवासी समाजाची जी लोकसंख्या आहे ती केवळ 6,853 दाखवलेली आहे. मुळात बदलापूरमध्ये अंदाजे 30% अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. त्या अनुषंगाने 1.25 लाखपर्यंत ते 1.5 लाखपर्यंत ही लोकसंख्या असली पाहिजे, परंतु दाखवली किती आहे? केवळ 25,000. दुसरी गोष्ट, अनुसूचित जमातीची आदिवासी समाजाची लोकसंख्या कमीत कमी 50,000 ते 70,000 पर्यंत आहे आणि ती दाखवलेली आहे 6,000. मग ही जी काही लोकसंख्या कमी दाखवलेली आहे ही गैरसंवैधानिक पद्धत आहे, कारण त्यांना त्यांच्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची जी संधी संविधान देत आहे, निवडणूक आयोगाचं हे त्यांना निर्देशन आहे संविधानाच्या माध्यमातून की निवडणुका जे आहेत ते पारदर्शक असले पाहिजेत, मुक्त असले पाहिजेत आणि निष्पक्ष असले पाहिजेत. त्यामुळे लोकसंख्या जर का कमी दाखवल्या त्याच्यामुळे प्रभाग रचनेवरती त्याचा परिणाम होणार आहे आणि पर्यायीने जे आरक्षित जे काही विभाग प्रभाग निर्माण केले जातील किंवा घोषित केले जातील ते निश्चितच ते पण चुकीचे ठरणार, कारण कॅल्क्युलेशनच सगळं चुकणार आहे. प्रभाग रचनेमध्ये लोकसंख्या जर कमी असेल, मतदारांची संख्या जर कमी असेल तर निश्चितच आरक्षणाच्या जे काही सोडत होणार त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे असेल, मायनॉरिटीचे असतील, महिलांचे असेल, त्या सर्व प्रभाग रचनेचे कॅल्क्युलेशन त्याची गणितं चुकणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावरती आक्षेप घेतलेले आहे, हरकती घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आम्ही जो संविधानिक पद्धतीने जे काही आम्ही याच्यामध्ये मुद्दे मांडलेले आहेत की ही जी काही प्रभाग रचना ही असंविधानिक कशी आहे, कारण भारतीय संविधानाच्या कलम 243 R त्याचबरोबर कलम 243 T हे जे दोन महत्त्वाचे कलम आहेत आणि या कलमाच्या अनुषंगाने schedule caste, schedule tribe, OBC आणि महिला यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असावे आणि जनगणना जी आहे ती जनगणना लेटेस्ट आधारावरती असून त्या आधारावरती प्रभाग रचना केली पाहिजे, अशा पद्धती स्पष्ट या पद्धतीने निर्देशन देण्यात आलेले आहेत. 74 या ही कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट म्हणजे जे सुधारणा झालेली आहे संविधानामध्ये, त्या अनुषंगाने हे सर्व या ठिकाणी जनगणनेच्या आधारावरती प्रभाग रचना करणे हे क्रमप्राप्त आहे. कारण भारतीय संविधान कलम 14 समानतेचा अधिकार देते, भारतीय संविधान कलम 15 भेदभावावरती प्रतिबंध करते आणि भारतीय संविधान 21 हे जीवन आणि स्वातंत्र्याचा हक्क देते, आपल्याला न्याय देण्याचा अधिकार देते. त्यामुळे जुना डेटा जो आहे हा जुना डेटावरती घेतलेली निवडणूक आहे निश्चितच गैरसंविधानिक आहे, असंविधानिक असा त्याचा अर्थ निघतो. त्याचबरोबर महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक शहर अधिनियम 1965 त्याचे कलम 9 व 10 याच्यानुसार प्रभाग विभाजन आणि आरक्षण लोकसंख्येच्या आधारावर असावे अशा पद्धतीचा एक निर्देशन आहे. आणि त्या आधारे जो आताचा जे GR शासनाने काढलेला आहे हा शासनाचा जर का GR लगतच्या जनगणना म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार जर करत असेल, निवडणुका जर करत असेल, प्रभाग रचना करत असेल तर निश्चितच हे गैरसंविधानिक आहे. याचा त्याचा या ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीचं हे असंवैधानिक अशी आम्ही मांडणी केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे काही महत्त्वपूर्ण केसेसचा पण उल्लेख केलेला आहे. विकास किशोरराव गवळी विरुद्ध महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर राहुल रमेश वाघ विरुद्ध महाराष्ट्र राज्य अशा पद्धतीचे दोन केसेस आम्ही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधित जे काही डिसिजन दिलेले, आदेश दिलेले आहेत, निर्णय दिलेले आहेत, या निर्णयाच्या अनुषंगाने जुनी जनगणना लोकसंख्येच्या बदलांचे प्रतिबिंब देत नाही. म्हणजे बदल जो झालेला आहे तो बदल या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. जरी OBC साठी जे आदेश जरी दिले असले तरी पण तो शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि महिला यांच्या आरक्षणासाठी पण लागू होतो. त्याच्यामुळे समाजाचं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी म्हणजे संविधानाचा एक महत्त्वपूर्ण अधिकार आहे, तो म्हणजे मूलभूत अधिकार काय की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. पण जर का जिसकी संख्या किती आहे, आपली संख्या काय आहे ही जर का माहिती नाही पडली तर त्यांची हिस्सेदारी कशी भेटेल, त्यांचा त्यांना राजकीय वाटा कसा मिळेल, त्यांच्या राजकीय वाटा मिळाला नाही तर त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक किंवा त्यांचा जो सर्वांगीण विकास बदलापूरच्या नगरीचा करायचा आहे, त्या बहुजनांचा करायचा आहे, नागरिकांचा करायचा आहे, तो कसा करता येईल असा एक मोठा या ठिकाणी संभ्रम आणि संशय निर्माण होतो. त्याचबरोबर या ठिकाणी संविधानाने कलम 243 के याच्यानुसार असं सांगितलेलं आहे की स्वतंत्र आणि न्याय निवडणुका सुनिश्चित करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाला दिलेली आहेत आणि त्याप्रमाणे फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन जो आहे त्या तत्वांचा भंग होतो आणि हे जी जुनी जनगणना घेतल्यामुळे या जो मूलभूत तत्व जे आहेत संविधानाचे त्याचाही या ठिकाणी उल्लंघन होत आहे. या सर्व बाबींमध्ये मला निश्चितपणे हे नक्की सांगायचं आहे की प्रतिनिधित्व जे schedule caste, schedule tribe, OBC, minorities आणि महिला यांचं जे निश्चित झालं पाहिजे, हे जुन्या लोकसंख्येच्या जनगणनेच्या डेटावरती केल्यामुळे या ठिकाणी याचा गंभीर परिणाम निर्माण होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नगरपालिकेचे जे अधिकारी असतील त्यांचं पण मी या ठिकाणी चुकी आहे असं मी मानतो. कारण आता आम्ही जे मुख्य आता या ठिकाणी उपविभागीय अधिकारी आलेले आहेत त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी सांगितलं की आमच्या अधिकाराच्या अधीन नाही. आम्ही याच्या अगोदर पण नगरपालिकेला अर्ज दिलेला आहे आणि तो अर्ज लेखी स्वरूपात देऊन आम्ही त्याच्यावरती रिसिप्ट घेतलेला आहे. विभागीय अधिकारी यांनी याचा अभ्यास करून किंवा नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी याचा अभ्यास करून याच्या अगोदरच आम्हाला आजच्या सुनावणीच्या अगोदरच आम्हाला कल्पना द्यायला पाहिजे होती, लिखित द्यायला पाहिजे होतं की हे आमच्या अधिकार क्षेत्रामध्ये नाही. अधिकार क्षेत्रामध्ये नाही तर तुम्ही इथे या ठिकाणी कशाला आले? बदलापूरचं नगरपालिकेची जी निवडणूक आहेत त्या निवडणुकीच्या प्रभाग रचनेच्या संबंधित जे काही महत्वपूर्ण संविधानिक विषय या ठिकाणी मांडलेले आहेत त्याचं उत्तर देणं हे क्रमप्राप्त हे तुमची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी मी त्यांना विनंती केलेली आहे, सन्मानपूर्वक विनंती अशी केलेली आहे की आम्ही जे तुम्हाला लिखित स्वरूपात दिलेले आहे ते लिखित स्वरूपात आम्हाला त्याचं उत्तर मिळावं. जर त्यांच्याकडनं आम्हाला जे काही उत्तर मिळणार त्या आधारावरती आम्हाला जर गरज पडली तर आम्ही निश्चितपणे हे घेऊन जे आहे हे रिट पिटिशन दाखल करणार आहोत आणि हायकोर्टपर्यंत पण जाऊन हे निवडणुका आम्ही थांबवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कारण जुना डेटा जो आहे हा जुना डेटा निश्चितच आपल्या प्रतिनिधित्वाच्या अधिकारांचं उल्लंघन करत आहे. त्याच्यामुळे या अनुषंगाने आम्ही महत्वपूर्ण मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. 2011च्या जनगणनेच्या आधारावरती करण्यात आली प्रभाग रचना तरी त्वरित रद्द करण्यात याव्यात. त्याचबरोबर नवीन समकालीन जनगणना लोकसंख्येच्या आधारित डेटा संकलित करून प्रभाग रचना नव्याने करण्यात यावा. कारण सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीने या सूचना केलेल्या आहेत. चुकीच्या प्रभाग रचनेवरती आधारित घोषित निवडणुका तात्काळ स्थगित करण्यात याव्यात. त्याचबरोबर नव्या लोकसुनावणी घेऊन पारदर्शक प्रभाग रचना व आरक्षण प्रक्रिया राबवावी आणि सुधारित रचनेनंतरच नव्या निवडणुकीचा अधिसूचना काढण्यात यावी. याप्रमाणे schedule caste, schedule tribe, OBC, minorities आणि महिला यांच्यासाठी योग्य आरक्षण सुनिश्चित करण्यासाठी विशेष समितीचं गठन करावं आणि संविधानाने जे फ्री, फेअर अँड ट्रान्सपरन्सीचे जे मूळ तत्व निवडणुकीच्या अनुषंगाने सांगितलेले आहेत त्यांचं पालन व्हावं अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आपण सर्व बहुजन समाजातल्या समविचारी पक्षांना आम्ही विनंती करतो की या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं पुनर्जीवन करण्यासाठी बहुजन समाजातील सर्व सामाजिक संघटना, समविचारी पक्ष यांनी एकत्र येऊन समतेचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.